बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
माजी आमदार वैभव नाईक, संदेश पारकर आणि परशुराम उपरकर यांनी केलेल्या चक्काजाम आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर दिलीप बिल्डकॉन कंपनीला अखेर जाग आली आहे. हुमरमळा हायवेवरील खड्डे बुजवण्यासाठी सकाळपासूनच काम सुरू झालंय. यावेळी खड्डे बुजवण्यासाठी रोलरचा वापर केला जातोय, ज्याची याआधी कमतरता होती. यापूर्वी खड्ड्यांमध्ये भरलेला कॉन्क्रीट किंवा डांबर योग्य प्रकारे दाबला न गेल्यामुळे ते पुन्हा उखडून खड्डे पडतायत. त्यामुळे अनेक अपघात झालेत आणि चाकरमान्यांनाही त्रास सहन करावा लागतोय. या परिस्थितीमुळेच माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर आणि संदेश पारकर यांनी जनतेला चक्काजाम आंदोलनासाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. या सर्व प्रकारानंतर एक प्रश्न निर्माण झाला होता की ठेकेदार केवळ आंदोलनाच्या धाकानंच कामाला लागतात का? सामान्य लोकांच्या जीवाशी त्यांना काही देणं घेणं नाही का? मिळालेल्या माहितीनुसार चतुर्थीपूर्वी हे खड्डे बुजवून रस्ता सुरळीत करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.